नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Tech Marathi India या चॅनलवर. आप आजचा आपला विषय आहे पॅन कार्ड मोबाईलवरून कसं काढायचं. फक्त आधार कार्डचा वापर करून आपण मोबाईलवरून पॅन कार्ड अप्लाय करणार आहे. तर आपण पहिल्यांदा क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम क्रोमवर आपल्याला पॅन कार्डची ऑफिशियल वेबसाईट टाकायची आहे. N S D L N S D L टाकल्यानंतर ही ऑफिशियल वेबसाईट आहे, यावर क्लिक करायचं आहे. पॅन कार्डची साईट ओपन झालेली आहे. तर आपल्याला नवीन पॅन काढायचं आहे, त्यासाठी आपल्याला अप्लाय ऑनलाईन यावर क्लिक करून फॉर्म भरायचा आहे. तर पहिल्यांदा ॲप्लिकेशन टाईप ॲप्लिकेशन टाईप आपल्याला न्यू पॅन इंडियन सिटीजन यावर क्लिक करायचं आहे. नंतर कॅटेगरी कॅटेगरी आपल्याला इंडिव्हिज्युअल ठेवायची आहे. इंडिव्हिज्युअल क्लिक इंडिव्हिज्युअलवर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन टायटल टायटलमध्ये आपल्याला स्त्री ठेवायचं आहे. लास्ट नेम किंवा सरनेम म्हणजे आपल्याला आपलं इथं आडनाव टाकायचं आहे. फर्स्ट नेम म्हणजे आपलं पहिलं नाव टाकायचं आहे इथं. मिडल नेम इथं वडिलांचं नाव टाकायचं आहे. जन्मतारीख टाकायची आहे इथं. तुमची जी आधारवर जन्मतारीख आहे ती जन्मतारीख टाकायची आहे इथं. ईमेल I D आपल्याला कंपल्सरी टाकायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे.
मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टिक मार्क करायचा आहे. टिक मार्क केल्यानंतर आपल्याला I am robot या चौकोनात क्लिक करून सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन आपलं सबमिट झालेलं आहे. टोकन नंबर आपल्याला मिळालेला आहे. हा टोकन नंबर आपल्याला खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे याचा आपल्याला स्क्रीनशॉट किंवा नोट करून ठेवायचा आहे, वहीमध्ये लिहून ठेवायचा आहे किंवा स्क्रीनशॉट काढायचा आहे. आपण स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. थोडंसं पेज वर घ्यायचं आहे आणि continue with P A N application form यावर क्लिक करून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन येतात, submit digital through E K Y C and e signature paperless. तर आपल्याला पहिला ऑप्शन निवडायचा आहे, पेपरलेस आपल्याला पॅन कार्ड काढायचं आहे. हा पहिला ऑप्शन हा पहिला ऑप्शन येतो आहे पेपरलेस. हा ऑप्शन वापरून आपल्याला पॅन कार्ड काढायचं आहे. पेजवर घ्यायचं आहे. Whether physical PAN card is required, इथं येस म्हणायचं आहे. Enter Aadhaar last four digit, आधार कार्डचे शेवटचे चार अंक टाकायचे आहेत. आधारचे शेवटचे चार अंक टाकायचे आहेत आपल्याला. नंतर या ठिकाणी आपल्याला येस हा ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. I hereby agree that photograph as available in Aadhaar shall be printed on the PAN card, यावर येस करायचं आहे. नेम ॲज पर आधार इथे काय टाकायचं नाही, कारण आपण आधार कार्डचा वापर करून पॅन कार्ड काढत आहे.
जेंडर निवडायचं आहे, तुमचं जे असेल ते male. Have you ever been known by any other name या ठिकाणी नोच ठेवायचं आहे. जर तुमचं दुसरं काय नाव असेल तर तुम्ही इथं टाकू शकता. आपल्याला या ठिकाणी नोच ठेवायचं आहे. Details of parents, application only for individual application. तर या ठिकाणी काय म्हणतं आहे, whether mother is single variant of you wish apply PAN by furnishing this name of mother only. ज्यांना कोणाचं <clears throat> आईचं नाव ठेवायचं आहे पॅन कार्डवर त्यांनी आईचं ठेवू शकतो. ज्यांना वडिलाचं नाव टाकायचं आहे ते वडिलाचं नाव टाकू शकतो. शक्यतो वडिलाचं नाव ठेवायचं, त्यामुळे या ठिकाणी नोच करायचं. आपण या ठिकाणी वडिलाचं नाव टाकूया. या ठिकाणी सरनेम जे काय असेल ते टाकायचं. फर्स्ट नेम, मिडल नेम, इथं आईचं नाव ऑप्शनल दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही इथं टाकायचंच नाही नाव. या ठिकाणी आपल्याला फादर्स नेम यावर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करून पुढच्या पेजवर जायचं आहे. या ठिकाणी source of income no income म्हणून टाकायचं आहे. ॲड्रेस ॲड्रेस ऑफ कम्युनिकेशन, आपलं रेसिडेंट आहे, आपण आधार कार्डचा वापर करून पॅन कार्ड करणार आहे, त्यामुळे आधारच्याच ॲड्रेसवर आपलं पॅन कार्ड येणार आहे. ॲड्रेस काही टाकायची गरज नाही, कारण ॲटोमॅटिक आधारवरचा जो ॲड्रेस आहे त्यावर आपलं पॅन कार्ड येणार आहे. तर या ठिकाणी telephone number and email I D details हे आपण फिलअप करायचं आहे. या ठिकाणी S T D code India एक्क्याण्णव हा टाकायचा आहे. Area S T D code blank ठेवायचा आहे. मोबाईल नंबर आपला ॲटोमॅटिक येतो, ईमेल I D येतो आहे. आपण नेक्स्ट करायचं आहे. तर आपल्याला ए ओ कोड पाहिजे आहेत. ए ओ कोड कसा टाकायचा आहे बा, आपला एरियाचा ए ओ कोड काय आहे हे आपण शोधायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला पिनकोड टाकायचा आहे आपल्या एरियाचा.
नंतर आपल्याला इंडियन सिटीजन यावर क्लिक करायचं आहे. स्टेट आपलं निवडायचं आहे. राज्य कोणतं आहे ते विचारते आपल्याला. महाराष्ट्र, सिटी सोलापूर. सर्च करायचं आहे. तर या ठिकाणी अनेक नाव येतात इथं. तर आपला तालुका कोणता आहे हे या ठिकाणी पाहायचं आहे. तर या ठिकाणी आपला तालुका येत आहे नाव इथं माळशिरस तालुका. तर आपण हाच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, सर्कल वन सोलापूर. तर इथं भरून राहिलं आहे. Area code P N E A O type C, range code त्रेसष्ट, ए ओ नंबर एक. नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट आपण आधार कार्ड का आधार कार्डच्या बेसवर काढणार आहे. तर सगळीकडे आधार कार्ड आहे, Aadhaar card, proof of identity Aadhaar, address Aadhaar आणि डेट ऑफ बर्थ आधार असं येत आहे. या ठिकाणी आपल्याला हेल्प्स हिमसेल्फ हे सिलेक्ट करायचं आहे. प्लेस आपलं जे असेल ते आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार कार्डचे पहिले फर्स्ट एट डिजिट, पहिले आठ अंक टाकायचे आहेत. तर पहिले आठ अंक तर पहिले आठ अंक आपण टाकायचे आहेत. नेम ॲज पर आधार, आधारवर जे नाव आहे आपल्याला त्याचनुसार पॅन कार्डवर आपलं नाव येणार आहे. फॉर्म आपल्याला चेक करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला परत फॉर्म बदलता येत नाही. एकदा सबमिट केल्यानंतर आपल्याला त्यात चेंज करता येत नाही. त्यामुळे आपण इथं स्पेलिंग जे आधारवर आहे ती स्पेलिंग बरोबर आहे का, ईमेल I D, जन्मतारीख सगळं भरलेलं आहे का व्यवस्थित हे चेक करायचं आहे.
जर काय चुकलं असेल तर या ठिकाणी एडिट हा ऑप्शन येतो, एडिट करून आपण तो बदलू शकतो. आपलं सगळं बरोबर आहे, आपण प्रोसेस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. फॉर्म आपला सबमिट झालेला आहे. आपल्याला पेमेंट प्रोसेस करायची आहे. दोन नंबरचा ऑप्शन निवडून आपल्याला पेमेंट करायचं आहे. I ॲग्रीवर क्लिक करून आपल्याला पेमेंट प्रोसेस करायचं आहे. एकशे सहा रुपयात आपल्याला पेमेंट करावं लागतं आहे. पे कन्फर्म यावर क्लिक करायचं आहे. पे कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अनेक पद्धतीने पेमेंट करा म्हणून ऑप्शन येत आहे. आपल्याला यू पी आय निवडायचा आहे. यू पी आय ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला क्यू आर कोड दिसेल. क्यू आर कोड ओपन करून आपल्याला या क्यू आर कोडवर पेमेंट करायचं आहे. तुम्ही फोनपे, गुगल पे कोणत्याही स्कॅनरनं स्कॅन करून पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर आपल्याला ॲटोमॅटिक ॲटोमॅटिक आपण पुढच्या पेजवर जातो. पेमेंट आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. कंटिन्यूवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक क्लिक केल्यानंतर आपण टिकमार्क करून आपल्याला पुढच्या पेजवर जायचं आहे. त्याआधी आपल्याला इथं ऑथेंटिकेशन करायचं आहे. Continue with E K Y C, E K Y C authentication. आपल्याला continue with E K Y C यावर क्लिक करायचं आहे. आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे त्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला सबमिट यावर क्लिक करायचं आहे.
सबमिट झालेला झाल्यानंतर आपल्याला कंटिन्यू विथ ई कॅ ई सिग्नेचर यावर क्लिक करून आपल्याला वरती टिक मार्क करायचा आहे आणि इथं आधार नंबर आपला टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी म्हणायचं आहे. ओ टी पी टाकून आपल्याला व्हेरीफाय ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. फॉर्म आपला सबमिट झालेला आहे. फॉर्म ओपन करण्यासाठी आपल्याला पासवर्ड विचारला जातो. तो पासवर्ड आपली जन्मतारीख असते. उदाहरणार्थ एक एक एकोणीसशे पंच्याण्णव असेल तर झिरो एक झिरो एक एकोणीसशे पंच्याण्णव हा पासवर्ड राहील. फाईल आपण ओपन करून घेत आहे. फॉर्म आपला ओपन झालेला आहे. ओपन झालेला फॉर्म आपण डाउनलोड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.